बडूर येथील देशदारू दुकान जोरात, बिलोली दारूबंदी अधिकारी कोमात. बिलोली तालुक्यातील बडूर या गावी शासन मान्य देशदारू दुकान लायसन नंबर CL 3/197 या देशदारू दुकान शासनाने दिलेल्या अटी व नियमाचे पालन न करता सकाळी 7 पासून चालू ठेवणे, 21 वर्षाखालील व्यक्तींना देशदारू देणे, आजूबाजूच्या खेड्यांना देशदारूचा सप्लाय होताना दिसून येत आहे. तसेच बडूर मधील नवयुवक पिढी व्यसनाधीन होत चाललेली दिसून येत आहे. बरसे बडूर मधून नवयुवक सकाळी 7 पासून देशदारू पिऊन बडूर बस स्थानकवर पडून दिसत आहेत. हे देशी दुकान ठरत आहे महिलांचे डोकेदुखी. बडूर येथील महिलांमध्ये चर्चेला उधाण. हे देशदारू दुकान बंद कसे करावे? CT India News साठी प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवार, नांदेड.